GoodMorning, मी Malti Meshram आपले सर्वांचे स्वागत करते. आज मी बनवणार आहे मटर कबाब, मटर आणि पत्तागोबी मिळून बनवलेले कबाब. तर चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हे मटर आहे ना हिरवे, मी रात्री असे भिजत टाकले होते आणि छान असे फुललेले आहे. आता मी याला मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता छान असे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायचे असे बारीक बारीक मटर, हिरवे मटर. आपण आपल्याला जेवढे लागेल ना तेवढे घेऊ शकतो आपण. आता हे हिरवे मटर मी छान असे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे 1 कप, म्हणजे अशी आपली एक अर्धी वाटी पत्तागोबी बारीक किसलेली. आता कबाबसाठी लागणारं साहित्य आहे. आणि हे टाकणार आहे मी थोडेसे गाजर किसलेला आणि एक मोठा कांदा आणि ही 4 हिरवी मिरची आणि थोडासा कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता. आता मी याला छान बारीक बारीक करून घेते. कांदा छान असा बारीक बारीक कापून घ्यायचा. आता हे आपला कांदा बारीक झालेला आहे, आता याच्यामध्ये टाकून घ्यायचा. हिरवी मिरची पण बारीक करून घेते.
आता कोथिंबीर पण बारीक करून घेते. आता थोडा कढीपत्ता पण बारीक करून घेते. आता मी याच्यावर टाकणार आहे आपले मसाले. एक चमच छान असं लाल तिखट, थोडीशी हळद, थोडासा जिरा आणि धनेपूड आणि थोडासा साबूत जिरा. आणि चवीपुरतं नमक. आता हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण आपलं छान असं मिक्स झालं. आता गॅस पेटवू, थोडं तेल टाकून घेते. आपले हे कबाब आहे ना कुरकुरीत होण्यासाठी मी याच्यावर टाकणार आहे थोडंसं मक्याचं पीठ, भाजलेलं मक्याचं पीठ. आता आपलं तेल तापत आहे. आता मी थोडे छोटे छोटे असे कबाब बनवून तयार करते. छान मस्त असे छोटे छोटे असे कबाब तयार करते. छान मस्त हिरव्या वाटाण्याचं आहे ना, मस्त हिरवं हिरवं असं छान असं टेक्स्चर येते छान याला मिश्रणाला.
आता आपलं तेल तापलेलं आहे, आता मी तेलामध्ये सोडते. आणि हे कबाब आहे ना, जास्त मोठ्या गॅसवर नाही पकवायचे, म्हणजे आतून पकले पाहिजे, म्हणून हे थोडे कमी आचवरही पकवले तरी चालते, पण थोडा वेळ लागेल, छान आतून असे पकले पाहिजे. आता छान असे आपले कबाब पकलेले आहे आणि फुगलेले पण आहे. आता मी काढून घेते. आता दुसरे पण सोडते. आता मी काही ह्या पद्धतीनं पण बनवणार आहे. आता हे असे वाले कबाब आहे ना, मी शॅलो फ्राय करणार आहे याला.
वरून थोडंसं तेल टाकणार. छान आपण याला असं शॅलो फ्राय करायचं, छान पलटवून घ्यायचं.
आता हे मस्त आपल्या हिरव्या मटरचे हरे भरे कबाब आणि त्याच्यामध्ये आहे मस्त पत्तागोबी, गाजर, मक्याचं पीठ आणि पौष्टिक असं सर्वच काही. तर असं तुम्ही पण बनवून बघा आणि व्हिडिओ नक्की रोज पाहत जा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.